तिरंगे को लहराना है.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. हर घर तिरंगा अभियानांतर्गत नांदेड जिल्ह्यात मुदखेड इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांनी काढली प्रभात फेरी आणि बाईक रॅली. रायगड इथं जनशिक्षण संस्थान आणि सीएसआर जेएनपीटी मुंबईनं अलिबाग चौल इथं हर घर तिरंगा जनजागृती रॅली आणि हस्तकला कौशल्यवृद्धी प्रशिक्षण कार्यशाळेचं केलं आयोजन. रायगड जिल्ह्यात कर्जत इथं हर घर तिरंगा अभियानांतर्गत काढण्यात आली तिरंगा रॅली. क्रांतीवीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या स्मारकालाही केलं अभिवादन. डेंग्यू मलेरिया आजारांपासून नवजात बाळांच्या बचावासाठी चंद्रपूर इथं जेसीआयतर्फे मोफत मच्छरदाणीचं वितरण. आज या उपक्रमाचा 42वा दिवस. अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी इथं महात्मा फुले कृषी विद्यापीठात डॉक्टर एस.आर. रंगनाथन जयंती आणि राष्ट्रीय ग्रंथपाल दिन उत्साहात साजरा. आणि भंडारा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग आणि वैनगंगा नदी पुलाला जोडणाऱ्या टी पॉईंटवर होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्याची नागरिकांची प्रशासनाकडे मागणी. आता.